आमची मागणी न्याय मागतो आम्हाला न्याय हा मिळाला शिक्षा झालेली नाही आज महिना होत आला तरी असतील दे दे तर आम्हाला न्याय कधी मिळणार यासाठी माझी एक प्रशासनाला एक विनंती आहे की जे आरोपी आहेत आणि त्यांना मदत जे कोणी असतील त्यांना यामध्ये सह आरोपी करून शिक्षाही कटर शिक्षा याबाबत मला काही माहित नाही तुम्ही चाचाला विचारू शकतो मागणी हीच आहे की आम्ही आज न्याय मागतो आम्हाला कुठे न्याय द्या म्हणजे तशी माहिती नाहीये पण जे मुख्यमंत्री साहेब बोलतात की आम्ही आहोत सोबत आम्ही न्याय मिळवून देऊ आम्हाला पण त्यांच्यावर विश्वास आहे तर एकच माहिती आहे की जे त्यांनी आवाहन केलंय की आम्ही न्याय मिळवून देऊ ते त्याच मतावर राहून आम्हाला लवकरात लवकर न्याय देतील अशी इच्छा व्यक्त करतो